आमदारकीच्या कारकिर्दीत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ समृद्ध केला आहे. त्याचप्रमाणे एकदाच खासदारकीची निवडणूक लढवून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा विकसित देशाच्या धर्तीवर कायापालट करून हा देशातील आदर्शवत मतदारसंघ करायचा आहे आणि त्यासाठी जनता मला नक्कीच साथ देईल असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. विकासाचा मुद्दा आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी लोकभावनेचा आदर करून मी निवडणुकीत उतरलो असून आपण महायुती अथवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विरोधात नसून त्यांच्या सोबत होतो आहे आणि पुढेही राहणार असेही आमदार आवाडे यांनी सांगितले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त ताराराणी पक्ष कार्यालयात पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार आवाडे बोलत होते. यावेळी मंगळवार सोळा रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असून त्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने तयारीला लागावे असेही आवाहन त्यांनी केले. आमदार आवाडे म्हणाले, मागील पाच वर्षापासून आपण भाजपाचे सहयोगी सदस्य आहोत. सध्या लोकसभा निवडणुकीसाठी हातकणंगले मतदारसंघात महायुतीने दिलेल्या उमेदवाराबद्दल जनता नाराज आहे. या संदर्भात आपण गोष्टी व आकडेमोड पक्षश्रेष्ठींच्या कानावर घातली होती. त्यानंतरही उमेदवार बदलला नाही. आपण एकनिष्ठ राहिलो असलो तरी आपल्याला जाणून बुजून काही जण विरोध करत आहेत. भाजपमध्ये वरिष्ठ पातळीवर आपल्याला मान सन्मान दिला जातो. त्यांचा माझ्यावर मोठा विश्वास आहे, पण मान सन्मानातून उमेदवारी मिळत नाही तर जनतेतून निवडून येऊन त्यांच्या सोबत जायचे आहे. त्यासाठी जनता आणि पार्टी लेवलची यंत्रणा महत्त्वाची आहे. पण आज आपण भाजपच्या यंत्रणेत कोठेच नाही आहोत, म्हणूनच मतभेदाचा विषय निर्माण होत चालला आहे आणि त्यातूनच राहुल आवाडे यांनी सर्वच मतदारसंघाची अभ्यासपूर्ण माहिती जाणून घेऊन स्वतःऐवजी माझी उमेदवारी जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत या स्वप्नानुसार मी इचलकरंजीचा विकास केला आहे. आता विकसित हातकणंगले हा विकासाचा मुद्दा घेऊन मी मैदानात उतरलो असून लढणार आहे. हातकणंगले मतदारसंघ देशात आदर्शवत असा करणार. खासदार काय करू शकतो, केंद्राच्या विविध योजनांच्या माध्यमातून विकास कसा होऊ शकतो हे आपण दाखवून देऊ. त्यासाठी मी सातत्याने खासदारकीची निवडणूक लढणार नाही, तर जनतेने संधी दिली तर अवघ्या पाच वर्षात आपण आदर्शवत मतदारसंघ करू असेही ते म्हणाले. मागील वर्षी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे कोल्हापूर दौऱ्यावर आले असताना आवाडे यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार अशा विषयाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. मात्र काही मंडळींनी त्याला जाणून बुजून विरोध केला, पण त्यानंतरही आपण आजपर्यंत भाजपशी एकनिष्ठच राहिलो आहे.
शनिवारी मुख्यमंत्री कोल्हापुरात आले असताना त्यांच्यासोबत चर्चेतील गोषवारा सांगताना राहुल आवाडे यांनी त्यांना प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील परिस्थिती आकडेवारीनुसार महायुतीचा उमेदवार कसा अडचणीत आहे हे त्यांना पटवून दिले आहे. या मतदारसंघातून मोदींना मत मिळायला पाहिजे यासाठी धडपड आहे. ते मत आहे तो उमेदवार निवडून जाणार असा तुम्हाला विश्वास असेल तर आमचे काहीच म्हणणे नाही, पण तुमचाही विश्वास नाही असे दिसते. मग त्याच उमेदवारासाठी हट्ट का? निवडून न येणाऱ्या उमेदवाराच्या मागे का ताकद लावायची? जर आवाडे नको असतील तर त्यांना बाजूला ठेवा, जो निवडून येईल त्याला उमेदवारी द्या, आम्हीही त्याच्या मागे राहू, पण येथील खासदार निवडून आला पाहिजे, मोदींना मत मिळायला पाहिजे हाच आमचा आग्रह असे सांगितले. यावर मुख्यमंत्री महोदयांनी पुन्हा चर्चा करू असेही सांगितले. मी कधीही महायुतीच्या किंवा शिंदे फडणवीस पवार यांच्या विरोधात नाही, मी तुमच्यासोबतच आहे आणि राहणार आहे, पण मी बंड केलेले नाही असेही ते म्हणाले.